गेलं बाई सण, गेला बाई, जीव थकून गेला. हा काय सण आहे? किती प्रकारचं खाणं पिणं बाबा बाबा. तिळीचे लाडू, मुरमुऱ्याचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, डाळीचे लाडू, खारी खोबऱ्याचे लाडू, लाडू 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 लाडू. काल होती संक्रांत, आज होती कर. संक्रांतच्या दिवशी धिंडरं वेगळं, गोड धिंडरं वेगळं, गोड भज्या वेगळ्या, मिरचीच्या भज्या वेगळ्या, पानाच्या भज्या वेगळ्या, पुरणपोळी, खीर, रशी, भात, कुरडई, पापड, पापड. पण पित्तर काही खाऊन जात नाही, सगळं आपण खातो, पण करायला हवं. पूर्वीला असं नव्हतं. पूर्वीला आमच्याकडे तीळ नसायची, गूळ नसायचा, करायला वेळ नसायचा. कुणाच्या घरचा जर लाडू आला तर मी काय करायची, पाच घरांचे लाडू आले ना तर ते लाडू बदल करून घ्यायचे. ह्या घरचे लाडू त्या घरी, त्या घरचे लाडू त्या घरी, असं पाच घरं पुरं करून द्यायचे. पोरांना खाऊ द्यायचे नाही, कारण करायला वेळ बी नाही आणि पैसा नाही, साहित्य नाही, म्हणून ते लाडू बदल बदल वाटून द्यायचे. पण आता नाही, आता घरात टोपलीभर लाडू, पण तीळभर कुणाच्या घरी नाही वाढू. कुणाच्या घरी तिळगुळ वाटायला पोरं जात नाही. पूर्वीला जायचे, गूळ तेल तिळी एकत्र करून कुटून काटून दोन दोन दाणे प्रत्येक घरी वाढायचे, पोरं जायचे. आता नाही जात. टोपलंभर जरी लाडू घरात असले तरी एक लाडू कोणाच्या घरी द्यायला जात नाही. आपणच करायचं आणि आपणच खायचं, कुणाला द्यायचं नाही. पूर्वीला संक्रांतच्या दिवशी कोळी यायचा, पान वाटणारे यायचा, अजून तांबोळी यायचा, न्हावी यायचा, मांगीन यायची, प्रत्येकाला एक एक पोळी द्यायची. आता नाही, आता फक्त दोन पोळ्या करायच्या, विकत आणायच्या, एक माणसाने खायची, एक बाईने खायची, एक अर्धी देवाला ठेवायची. मग आता जास्त पुरणपोळी करत नाही. पूर्वीला तसं नव्हतं, सगळ्यांना द्यायचे, संध्याकाळपर्यंत वाटायचे. पूर्वीचं बघणं आणि आताचं बघणं खूप फरक आहे. पूर्वीचं सांगायसारखं भरपूर आहे, पण ऐकणार कोण नाही, खूप आहे. पण पूर्वीचं ऐकणार आहे तरी कोण, सांगायचं तरी कोणाला. काही सुनांना आवडतं पूर्वीचं, पूर्वीचं खरं होतं बा. काही सुनांना नाही आवडत. नाही आवडत त्याला सांगायचं नाही, ज्याला आवडतं त्याच्याजवळ गप्पा पोटभर मारायच्या. पण माझी सुनेला आवडतं पूर्वीचं सगळं, आणि ती अजून पण माझं ऐकते आणि माझ्यासारखं सगळं घरात पदार्थ करणं, देव धरम, पूजा पत्री, पित्तर सगळं करते. त्यामुळे जे आहे ते चालू द्यायचं, आणि जसं आलं जग तसं आपण पण वागायचं.
तसं वागून घ्यायचं. पूर्वीचं सांगत बसायचं नाही, जे आहे ते चालू द्यायचं. आता पुढच्या सणाची वाट पाहू. आखाजी, गुढीपाडवा, होळी. पण एक एक वर्ष सणाचा आपण वाट पाहतो, पण आपली वय कमी होत जाते हे कोणालाच माहीत नाही. ही संक्रांत दुसरी संक्रांत एक वर्ष, पण एक वर्ष आपलं वय कमी झालं हे कोणाच्याच लक्षात येत नाही. फक्त सणाची वाट पाहतो. तर असं न करता आपल्या वयाचा पण विचार करायला पाहिजे. आपले वय काय झाले, आपण कसं वागायचं, कोणाला कसं सांगायचं, कोणाशी कसं बोलायचं, हे पण भान ठेवायला पाहिजे. बस एवढं बोलून माझं संपवते. माझ्या भाषणाला लाईट करा.